मी Mahananda Harangule. माझ्या व्हिडिओमध्ये आज नंदिकेश्वराला पशु होण्याचा शाप कसा मिळाला म्हणून ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. एकदा प्रयाग क्षेत्रामध्ये त्रिवेणी संगमाच्या काठावर सर्व ऋषी मुनी देव यांचा मेळावा भरलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये ज्ञानचर्चा होणार होती. व्याससूत शिष्य सूतजी, व्यासांचे शिष्य सूतजी यांचं प्रवचन झालं आणि तिथल्या त्या सभेच्या अध्यक्ष म्हणून दक्षराजाची निवड झालेली होती. सगळे लोक येऊन बसलेले होते आणि दक्षराजा नंतर आला. दक्षराजा आल्याबरोबर सगळं सभा मंडपातले सगळेच लोक उठून उभे राहिले, परंतु तीन लोक मात्र उठून उभे राहिले नव्हते. त्यामध्ये ब्रह्मदेव उठून उभे राहिले नाहीत, विष्णू उठून उभे राहिले नाहीत आणि महादेवही उठून उभे राहिलेले नाहीत. दक्ष स्टेजवर गेला, सगळ्यांकडं बघितलं, सगळे लोक उठून उभे राहिलेले होते आणि हे तिघं मात्र खाली बसलेले होते. दक्षाला क्रोध आलेला आहे. ब्रह्मदेव दक्षराजाचे पिता होते, ते उठून उभे राहिले नाहीत ह्याचं दक्षाला काहीही वाटलं नाही. विष्णू हे दक्षाचे इष्टदेव होते, ते उठून उभे राहिले नाहीत ह्याचंही त्याला वाईट वाटलं नाही. परंतु महादेव हे दक्षराजाचे जावाई होते आणि ते उठून उभे राहिले नाहीत ह्याचा मात्र दक्षाला क्रोध आलेला आहे, राग आलेला आहे. आणि दक्ष त्या सभेमध्ये महादेवाचा अपमान करू लागलेला आहे. हा जो रुद्र आहे ना, हा माझा जावाई आहे, परंतु माझं चुकलं, माझी सुंदर अशी कन्या मी ह्याला दिली, हा देव नाही तर हा भूतात राहणार आहे, असा शिवाचा महादेवाचा तो दक्ष अपमान करू लागलेला आहे. हा विवर्ण स्वरूपाचा आहे, ह्याला स्वरूप नाही, ह्याला जात नाही, ह्याला कुळ नाही, ह्याला देव तरी म्हणायचं कसं? ह्या देव म्हणण्याच्या लायकीचा नाही किंवा बरोबरीचा नाही. अशा प्रकारे महादेवाची निंदा करू लागलेला आहे.
हा अंगावर वस्त्र घालीत नाही, हा दिगंबर अवस्थेत भटकतो, हा देवामध्ये राहत नाही तर भूतामध्ये राहतो, हा देव नाही तर भूतच आहे. आणि मी दक्षराजा म्हणू लागला, मी ह्याला शाप देतो, ही स्मशानभूमीमध्ये वास्तव्य करेल. हा दक्षराजानं शिव परमात्म्याला दिलेला शाप आहे, परमात्म्यानं स्वीकार केलेला आहे. परंतु असं ऐकल्यानंतर नंदिकेश्वराला क्रोध आलेला आहे, राग आलेला आहे. आणि नंदिकेश्वर म्हणू लागले, अरे मूर्खा दक्षा, तू कोणाला बोलतो तुला कळतं का? अरे ज्याच्या नुसतं नामान यज्ञ पवित्र होतात अशा महादेवाला तू बोलतोस. सगळ्या देवांचा देव महादेव आहे आणि त्याला तू शाप दिलेला आहेस. मीही तुला शाप देतो, तुझं मस्तक खुडलं जाईल आणि तुझं मी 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 जी मस्तक म्हणतंय ना ते मस्तक बकऱ्याचं मस्तक तिथं लागेल. बकरा सुद्धा मी मी म्याव म्याव म्हणत असतो म्हणून. अशा प्रकारे नंदिकेश्वराने त्या दक्ष राजाला शाप दिलेला आहे. दक्ष राजानंही नंदिकेश्वराला शापलेला आहे. दक्ष राजा नंदिकेश्वराला म्हणू लागला, शिवाचं वाहन असलास तरी सुद्धा पशु होशील, असा नंदिकेश्वराला शाप प्राप्त झालेला आहे. दक्षालाही शाप प्राप्त झालेला आहे. आणि यज्ञाच्या शेवटी दक्षाला ह्याचं बकऱ्याचं मस्तक लागलेलं आहे. त्याचा व्हिडिओ फार मोठा होईल, त्याचा व्हिडिओ दुसरा होणार आहे, तो तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. अशा प्रकारे दक्षाला बकऱ्याचं मस्तक लागण्याचा शाप प्राप्त झाला आणि महादेवाला स्मशानभूमीत राहशील असा शाप मिळाला. स्मशानभूमी म्हणजे जिथं राजा आणि रंक यांची शान सारखीच आहे. स्मशानभूमीमध्ये बघा तुम्ही, राजा आला तरी त्याला जाळलंच जातं, रंक आला तरी त्याला सुद्धा जाळलंच जातं. सगळ्याची शान तिथं सारखीच आहे, सम आहे. असं स्मशानभूमीमध्ये ह्या महादेवाचं वास्तव्य होईल असा दक्षानं शाप दिलेला आहे. म्हणून शिवपरमात्मा स्मशानभूमीत राहतात. स्मशानभूमीत केलेली साधना अतिप्रखर असते, तिथं केलेलं जप तप अतिप्रखर असतं, तिथं शिव परमात्म्याचं वास्तव्य आहे. असा हा शाप नंदिकेश्वराला पशु होण्याचा प्राप्त झाला आणि महादेवाला स्मशानभूमीत राहण्याचा शाप प्राप्त झालेला आहे. दक्षाला मस्तक ह्याचं लागण्याचा शाप प्राप्त झालेला आहे बकऱ्याचं. माझा जर व्हिडिओ आवडला तर पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती मिळावी.